एकदम कुरकुरीत, हलकी फुलकी, khamang टेस्टी नवीन आज रेसिपी बनवलेली आहे. आणि ही रेसिपी कशापासून बनवले, यामध्ये काय काय घातलेलं आहे आणि अगदी पटकन होणारी रेसिपी आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. आणि मला खात्री आहे ही रेसिपी तुम्हाला सर्वांना खरंच खूप आवडेल. चला तर मग चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर please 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 Gayatri's kitchen Marathi या आपल्या रेसिपी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर ऑल ऑप्शन येईल, त्यावरती प्रेस करा, त्यामुळे माझ्या प्रत्येक रेसिपीचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला मिळेल. माझी प्रत्येक रेसिपी तुम्हाला पाहता येईल, मिस होणार नाही. चला तर मग रेसिपीला सुरुवात करते. एक वाटीभर मैदा घेतलेला आहे. त्यानंतर अर्धी वाटी गव्हाचं पीठ. नुसतं गव्हाचं पीठ वापरूनसुद्धा तुम्ही ही रेसिपी बनवू शकता, पण मैदा घातल्यामुळे कुरकुरीतपणा जास्त येतो, त्यामुळे इथे मैद्याचा वापर केलेला आहे. तर इथे एक चमचाभर ओवा घातला, त्यानंतर अर्धा चमचे जिरे घातलेत आणि दोन चमचे पांढरे तीळ घालायचेत. तीळ घातल्यामुळे याचा आणखीनच खमंगपणा वाढतो, त्यामुळे तीळ हे नक्की घालायचेत. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि याला थोडासा तिखटपणा येण्यासाठी अगदी थोडंसं अर्धा चमचा मी लाल तिखट घेतलेला आहे. तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. एक चमचाभर धने जिरे पूड घातले आहे आणि हे अगोदर असंच मिक्स करून घ्यायचं आहे. धने जिरे पूड घातल्यामुळे पण ह्याला खूप छान असा खमंगपणा येतो, त्यामुळे धने जिरे पूड वापरलेले आहे. तर हे मिक्स करून झाले चांगलं. तर यामध्ये थोडं थोडंसं पाणी घालून हे मळून घ्यायचं आहे. मळताना जरासं घट्टसर मळायचे, जास्त पातळ पण नको आणि जास्त घट्ट पण नको. तर हे आता छान असं मळून घेते. छान असा पिठाचा गोळा मळून झाल्यानंतर त्याला तेल लावायचे थोडंसं आणि साईडला बघा मी कोरडी कणिक घेतली. तर अगदी छोटासा गोळा याचा घ्यायचा आहे.
मळलेल्या पिठाचा साधारण एवढ्या आकाराचा गोळा घ्या, जास्त मोठा पण नाही घ्यायचा. त्याला थोडंसं पीठ लावून हे लाटून घ्यायचं आहे आणि लाटताना बघा असं सारखं पलटी करत लाटून घ्यायचे आणि एकदम पातळ अशी लाटायची आहे, चपाती लाटल्यासारखं. तर झाले लाटून आता हे. तर आता हे आपणाला हव्या त्या आकारामध्ये हे तुम्ही कट करून घेऊ शकता, चौकोनी, त्रिकोणी किंवा गोल, तुम्हाला कोणता आकार आवडत असेल त्या आकारात कट करा. मैत्रिणींनो, माझ्या रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. माझ्या चॅनलवरती तुम्हाला नवीन, जुन्या, पारंपरिक अगदी सगळ्याच प्रकारच्या रेसिपीज पाहायला भेटतील. चला तर मग फटाफट चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा.
कट करून झाल्यानंतर आता हे तळण्यासाठी इथं तेल गरम करायला ठेवले आणि तेल बघा चांगलं कडकडीत तापलेलं आहे. आता गॅसची फ्लेम कमी ठेवायची आणि चांगला खरपूस कलर येईपर्यंत आता हे तळून घ्यायचं आहे.
तळताना सुद्धा झाऱ्याने किंवा चमच्याने असं हे पलटी करतच तळून घ्यायचे, म्हणजे याला कुरकुरीतपणा खूप छान येतो. आणि गॅसची फ्लेम पण आपण कमी ठेवली त्यामुळे. आणि हे बघा किती अशा टम्म फुगलेत एकदम.
जेव्हा कधी एखाद्या दिवशी तोंडाला चव नसेल तर अगदी पटकन ही रेसिपी तुम्ही बनवून खाऊ शकता. तर कशी वाटली आजची रेसिपी कमेंटमध्ये नक्की कळवा. चला तर मग लवकरच भेटूया अशाच एका नवीन आणि छानशा रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.